जय जय रघुवीर समर्थ. तुमचा स्वाभिमान विकून तुम्हाला कितीही संपत्ती मिळाली तरी तुम्ही कधी सुखी होऊ शकत नाही. जोपर्यंत तुम्हाला माहीत आहे की तुम्ही कोण आहात आणि तुम्हाला कशामुळे आनंद मिळतो, तोपर्यंत दुसरे तुमच्याबद्दल काय विचार करतात याने तुम्हाला काहीच फरक पडत नाही. मित्रांनो, मी जितकं जास्त लोकांना समजून घेतले तितकेच मी एकटी पडू लागले. आयुष्याच्या काही वाटांवर तुम्हाला एकटेच चालावे लागते. ना परिवार सोबत असतो ना मित्र सोबत असतात, तुमच्याशिवाय कोणीही नसते. फक्त तुमचे धैर्य तुमच्या सोबत असते. गर्व कोणत्याही गोष्टीचा असू द्यात, तो त्याचा सर्वनाशच करतो. त्या माणसांसोबतही माझं नातं संपलं ज्यांना भेटल्यावर असं वाटलं होतं की ते आयुष्यभर साथ देतील. मी स्वतःच पडले पण मी स्वतःच उठेन. आता ना मला कुणाच्या हाताची गरज आहे ना कुणाच्या साथीची गरज आहे. मरण येणं फार छोटी गोष्ट आहे, पण जेव्हा आपलीच माणसं साथ सोडून निघून जातात याला जिवंत असून मरण म्हणतात. मित्रांनो, कधी कधी अगदी छोट्या छोट्या गोष्टी देखील मनाला शांत करतात. जसं की सगळे गेले उडत, जे आपल्यावर जळतात किमान त्यांच्या तरी आपण लक्षात राहतो, नाहीतर आपल्याला आपलं म्हणणारे कधी आठवण पण काढत नाही. सगळं टेन्शन बाजूला ठेवून झोपी जावा, कारण सकाळी उठल्यावर त्यांना अजून भेटायचंच आहे. मित्रांनो, अति समजदार असणं पण आयुष्याला बेरंग करून टाकते. कोण म्हणतं की आठवण फक्त आपल्याच माणसांची येते, वाईट माणसं देखील आठवतात जेव्हा त्यांच्याशी आपण जोडले जातो. मित्रांनो, दान केल्यामुळे पैसा तर जातो पण लक्ष्मी कधी जात नाही. कुणाला शोधण्यासाठी कधी जाऊ नका, कारण लोक हरवत नाहीत तर ती बदलली जातात. दुसऱ्यांचं मन दुखावून स्वतःच्या आनंदाची अपेक्षा कधीच करू नका. जे तुम्हाला विसरून गेलेत त्यांना विसरू द्या, पुन्हा ते सगळे तुमची आठवण काढतील. फक्त त्यांच्या स्वार्थाचे दिवस येऊ द्या. मित्रांनो, कोणत्याच बेरोजगार मुलाचा हात मुली धरत नाहीत. जर मुलांना प्रेम करायचेच असेल तर पहिलं त्यांना कमवायला शिकलंच पाहिजे. माणूस तेव्हाच मनातून तुटून जातो जेव्हा नात्यामध्ये दुरावा खूप असतो आणि भेटायची इच्छा पण नसते. मुलगी सुंदर आणि मुलगा पैशावान असेल तर खरं प्रेम व्हायला थोडा पण वेळ लागत नाही. मित्रांनो, चांदण्याच्या रात्री पाऊस वाईट वाटतो आणि जेव्हा कुणी आपलंच रुसतो तेव्हा प्रत्येक गोष्ट वाईट वाटते. ज्यांना जायचं आहे त्यांना जाऊ द्या. अशा माणसांना काय शिकवावं, त्यांच्याकडून काय अपेक्षा ठेवावी? कारण जाणाऱ्यांचा अट्टहासच आहे तर त्यांना जाऊ द्या. आजच्या काळात फक्त पाया पडणं म्हणजे हा आदर नाही, तर कोणी घरी आल्यावर हातातला मोबाईल बाजूला ठेवणं हा देखील खूप मोठा आदर आहे. मित्रांनो, आवश्यकतेपेक्षा जास्त प्रेम नेहमीच वेदनेकडे घेऊन जाते. माझ्या गप्प बसण्यावर कोणीतरी नाराज असेल, पण मला बोलण्यासाठी कोणीतरी जिद्द करा. स्त्रीला चंद्र तारे यांची गरज नसते, तिला गरज असते खऱ्या प्रेमाची आणि तिच्या आदराची. मित्रांनो, आपण जितकी जास्त एखाद्याची काळजी करतो, अनेकदा तीच माणसं आपली काळजी कधीच समजू शकत नाही. आयुष्यात कधी कधी सगळं एकसाथ तुटून जाते, जसं की नाती, स्वप्न आणि आपली माणसं देखील. ती आपलीच माणसं असतात जी बोलून त्यांच्या शब्दांनी आपल्याला घायाळ करून टाकतात. नाहीतर परक्या माणसांना काय माहीत की आपलं हृदय कोणत्या शब्दाने दुखलं जातं. मित्रांनो, मनाने खरी असणारी माणसं हृदयात एवढी जागा बनवू शकत नाहीत जेवढी जागा स्वार्थी आणि आरमुठी माणसं बनवतात. विनाकारण मिळालेली शिक्षा मरणापेक्षा पण वाईट असते. मित्रांनो, तुमचा मित्र गरीब आहे किंवा श्रीमंत आहे याला काहीच अर्थ नाही, पण तुमच्या वाईट वेळेत जो तुमच्या सोबत राहतो फक्त यालाच खरा अर्थ आहे. अंदाज चुकीचा असू शकतो, पण अनुभव मात्र कधी चुकीचा असू शकत नाही. कारण अंदाज आपल्या मनाची कल्पना असते आणि अनुभव आपल्याला जीवनात मिळालेला धडा असतो. मित्रांनो, फालतू खर्च करण्याआधी त्या लोकांचे कर्ज देखील फेडलं पाहिजे ज्यांनी तुम्हाला चांगला माणूस समजून पैसे उधार दिले होते. कुटुंबाचं महत्व तेव्हाच लक्षात येते जेव्हा आपण एखाद्या संकटात फसतो. कधीतरी विचार करा की स्वतःला बदलणं किती अवघड आहे, मग दुसऱ्यांना बदलणं कसं काय सोपं असू शकते. मित्रांनो, पैसे कमावण्याच्या नादात एवढं पण व्यस्त होऊ नका की तुम्ही तुमचं आयुष्य जगायचंच विसरून जाल. कधी कधी नाराज होणे देखील गरजेचे आहे, कारण आपल्याला कळेल तर की आपल्याला मनवणारं कोणीतरी आहे की नाही. मित्रांनो, जर तुमचे आयुष्य चांगले असेल तर समजून जा की तुमच्या चांगल्या कर्माचे फळ आहे. जो करतो त्याला सौंदर्य दिसते आणि जो शोधतो त्याला फक्त उणीवाच दिसतात.
मित्रांनो, व्यस्त राहिल्यामुळे माणसाचे अर्धे दुःख तर आपोआप कमी होते. तुम्ही फक्त धीर धरा, वेळ आल्यावर तुम्हाला ते सर्व काही मिळेल ज्याच्यासाठी तुम्ही एवढे कष्ट केले आहेत आणि मेहनत घेतली आहे. कमाल आहे, ज्यांना आपण वेळ देतो त्यांना आपली कदर नसते आणि आपण ज्यांची कदर करतो त्यांना आपल्यासाठी वेळ नसतो. मित्रांनो, जिथे तुमची चूक नाही तिथे अजिबात जाऊ नका आणि जिथे तुमची इज्जत नाही तिथे अजिबात थांबू नका. आयुष्यात सगळेच दरवाजे बंद होऊ शकतात, पण परमेश्वराचा दरवाजा कधीच बंद होत नाही. दोन्ही बाजूंनी बोलणाऱ्या माणसांशी कधीच नातं ठेवू नका, कारण जेव्हा ते नाराज होतात तेव्हा ते आपल्याच इज्जतीवर वार करतात. मित्रांनो, आयुष्यात कोणतीही चूक करा, पण कधीच कुणासाठी ऑप्शन म्हणून जीवन जगू नका. माणसांमध्ये बदल तेव्हाच होतो जेव्हा त्याच्या आयुष्यात कोणीतरी येते किंवा कोणीतरी जाते. अशा माणसांना कधीच विसरू नका. जेव्हा सगळी दुनिया तुमच्या विरोधात असते पण तो एकटाच माणूस तुमच्या सोबत असतो. काही वेळेस सगळे गुण असून सुद्धा फक्त एका अवगुणामुळे सर्वनाश व्हायला वेळ लागत नाही. मी सगळ्यांनाच ओळखलं आहे, आता मला कोणाचीही गरज नाही. काही माणसं चपलीसारखी असतात, साथ तर देतात पण पाठीमागून चिखल उडवतात. मित्रांनो, हे कलियुग आहे. जे मनापासून नाते निभावतात त्यांना कधीच किंमत राहत नाही आणि किंमत तर त्यांना मिळते जे फक्त दिखावा करत राहतात. जो माणूस जेवढा चांगला असतो तेवढाच त्याचा वापर करून घेतला जातो. किती निष्पाप आहे माझे हे हृदय, ते नेहमी त्यांचीच काळजी करते ज्यांच्यासाठी मी काहीच नाही. मित्रांनो, चेहरा आणि परिस्थितीबद्दल काय बोलावं, ते आज आहेत तर उद्या नाही. कुणासाठी तुम्ही प्रत्येक वेळेला उपस्थित राहाल तर लोक तुम्हाला चांगला माणूस नाही तर फालतू समजतील. मित्रांनो, आयुष्यात सगळ्यात कठीण वेळ ती नाही जेव्हा कोणी तुम्हाला समजून घेत नाही. खरं तर कठीण वेळ तीच आहे जेव्हा तुम्ही स्वतःला समजून घेत नाही. मित्रांनो, काही माणसं बोलून काहीच दाखवत नाहीत, परंतु आपली काळजी मात्र ते खूप करतात. स्वार्थाचं वजन खूप मोठं असतं आणि जेव्हा स्वार्थ निघून जातो तेव्हा नातं खूप हलकं होऊन जाते.
मित्रांनो, मातीशीही मैत्री ठेवा, हृदयापासून दयाळू व्हा, कोणाच्याही बोलण्याने मन दुखू देऊ नका, बस एवढे समजदार व्हा. तरुणपणाचा क्षणभर उत्सव, पण वृद्धापकाळासाठी तयार रहा. हृदयापासून काळजी करणारी सगळ्यांनाच भेटत नाहीत, तरी पण बोलणं तुमचं नेहमीच गोड ठेवा. कोणीतरी तुमचा आदर करतो म्हणून तुम्ही शांत बसता, पण त्याला कधीही कमी समजू नका. आयुष्यात कधी अडखळलात तर परत येऊ नका, कारण तुम्हाला मुक्त केलं आहे पण माफ केलं नाही. मित्रांनो, अशा ठिकाणी नाराज कधीच होऊ नका जिथे तुम्हाला सांगावं लागेल की तुम्ही नाराज आहात. ज्या व्यक्तीला सतत सर्वांचा आनंद हवा असतो तो नेहमी प्रत्येकाबद्दल चांगलाच विचार करत असतो, सगळ्यांचा आदर करतो, तोच व्यक्ती आयुष्यात नेहमी एकटा पडतो. मित्रांनो, तुम्ही मनापासून बोललेले शंभर शब्द कोणालाच दिसत नाही, पण एकदा चुकूनही तुम्ही रागाच्या भरात काही बोलला तर लोक तुमच्या सोबतचे नाते संपवतात. अभिमानासाठी नाही, पण आयुष्यात कधी कधी स्वाभिमानासाठी माणसं सोडावी लागतात. आयुष्यात अनेकदा सगळ्यांच्या मागे धावताना आणि सगळ्यांची काळजी घेताना आपण नेहमीच मागे राहतो. मित्रांनो, तुम्ही वेळेवर थोडा विश्वास ठेवला पाहिजे, कारण एक दिवस तो चांगल्या चेहऱ्यांनाही उघड करणाराच असतो. पैसा कुणाचीही परिस्थिती बदलू शकतो, पण कुणाची अवकात कधीच बदलू शकत नाही. मित्रांनो, प्रार्थनेत आठवण ठेवण्याची वेळ आता निघून गेली आहे, कारण या जमान्यात माणसं फक्त साड्या लावतानाच आठवण काढतात. जिथे पैसा मिळतो तिथे आनंद मिळेलच असं काहीच नाही, परंतु जिथे मने जुळतात तिथे आनंद नक्की मिळतो. आयुष्यात खूप साऱ्या वेदना असतात ज्यांना आपण डोकेदुखी असं नाव देतो. माणसाच्या अभिमानाची अवकात फक्त एवढीच असते की त्याला पहिल्यांदा आंघोळ कशी करावी हेही कळत नाही आणि शेवटची आंघोळ तो स्वतःही करू शकत नाही. मित्रांनो, वेळ आहे तोपर्यंतच स्वतःमध्ये सुधारणा करा, नाहीतर तुमच्याकडून शिकण्याची इच्छा धरणारे लोक सुद्धा तुम्हाला मागे टाकतील. आयुष्य मनमोकळेपणाने जगायचे असेल तर कधीच कुणावर मरू नका. प्रश्न अहंकाराचा नाही तर इज्जतीचा आहे. जर कोणी बोलण्याचा सूर बदलला तर आपण आपला मार्ग बदलतो.
जे लोक स्वतःच्या आयुष्यात काही चांगले करू शकले नाहीत ते सहसा दुसऱ्यांचे वाईट करूनच ते आनंदी राहतात. मित्रांनो, खरी चूक तर तीच आहे जिच्यापासून आपण काही शिकत नाही. काळजीपूर्वक नाते बनवा, कारण इथे दाखवणारे खूप आहेत पण निभावणारे खूप कमी आहेत. मित्रांनो, काही लोकांसाठी तुम्ही कितीही चांगले केले तरीही तुम्ही त्यांच्यासाठी कधीही चांगले होणार नाही, कारण त्यांच्या नजरेत तुम्ही नेहमीच निरुपयोगी व्यक्ती असाल. आजकाल सज्जन माणूस तोच आहे ज्यांची कृत्ये कोणालाच माहीत नाही. मित्रांनो, वेळ माणसाला यशस्वी बनवत नाही, तर वेळेचा योग्य वापर करून माणूस यशस्वी होतो. जगातील सर्वात सुंदर लोक ते आहेत ज्यांनी कोणाकडूनही अपेक्षा ठेवू नये हे शिकलं आहे. दुसऱ्यांना वाईट का समजायचे? खरं तर आपणच वाईट आहोत, कारण प्रत्येकालाच आपण चांगलं समजतो. आता आम्ही फक्त स्वतःवरच विश्वास ठेवतो, कारण माणसांना आम्ही चांगलेच ओळखले आहे. जेव्हा आयुष्यात वेळ बघायलाही वेळ मिळत नाही तेव्हा समजून घ्या की तुम्ही काहीतरी मोठे काम करत आहात. मित्रांनो, आजकाल स्वच्छ मनाची मुलं देखण्या मुलांसमोर हरतात. जो वेळ तुमच्या हातात आहे त्याचा हुशारीने वापर करा, कारण आपण गमावलेला वेळ परत कधीच वापस येत नाही. मित्रांनो, खरं बोलण्यासाठी कोणतीच तयारी करावी लागत नाही, कारण खरं नेहमीच हृदयापासून बोलले जाते. कोणतेही नाते हे एका बाजूच्या सहभागावर अवलंबून नसून दोन्ही बाजूच्या सहभागावरच ते अवलंबून असते. वेळ आपल्याला वेळोवेळी त्याची किंमत सांगत असते. मित्रांनो, नातं मजबूत असलं पाहिजे, पण ते नातं जबरदस्तीने असायला नको. जेव्हा तुम्हाला हे समजते की तुम्ही कोणाच्या तरी जीवनात ओझ्याशिवाय काहीच नाही, तेव्हा तुम्ही शांतपणे त्यांच्या आयुष्यातून निघून जा, कारण प्रेम वेगळेपण सहन करू शकते पण अपमान नाही. मित्रांनो, वेदनेचाही स्वतःचा अर्थ असतो आणि तो अर्थ फक्त सहन करणाऱ्यावरच अवलंबून असतो. आजकाल काही नाती टिकवण्यासाठी लोक पूर्ण प्रामाणिकपणाने अप्रामाणिकपणाचा अवलंब करतात. वयाचा काही वर्षांपुरता संबंध नसतो. कधी कधी माणूस तारुण्यातही शतकानुशतके म्हातारा होतो.
मित्रांनो, आजकाल स्पर्धा इतकी वाढली आहे की तुम्ही तुमचे दुःख कोणाला सांगितले तर तो तुमच्यापेक्षा जास्त त्याच्या दुःखाबद्दल रडायला लागतो. ज्यांनी तुम्हाला वेळेवर साथ दिली आहे त्या नात्याची कदर वेळेपेक्षा पण जास्त करा. मित्रांनो, आयुष्यात महत्त्व फक्त अशाच माणसांना द्या ज्यांना तुमची खरी किंमत माहिती आहे. काळ आपला सुद्धा चेहरा बदलतो, मग आपल्याच माणसाने चेहरा बदलला तर आपण का रडायचं? मित्रांनो, आजकाल निर्दोष असणं सुद्धा गुन्हा झाला आहे आणि हे समजायला पूर्ण आयुष्य निघून जाते. स्वार्थी नात्याची फक्त एवढीच कहाणी आहे. चांगल्या काळात तुमची ताकद आणि वाईट काळात तुमच्या उणीवा बघत असतात. वाट कुठलीही असो, जर पावले खरे असतील तर अभिमानाने चालत जा. मित्रांनो, माहित नाही कोणत्या तक्रारीसाठी मी शिकार बनले. जितकं अंतःकरण शुद्ध ठेवलं तितकेच मी दोषी बनले. दुरूनच नात्यांची पारख होते, कारण डोळ्यांसमोर तर प्रत्येक जण एकनिष्ठ असतात. तुम्ही वाईट आहात म्हणूनच लोकांना आता वाईट वाटत नाही. कधी कधी तुमचा चांगुलपणाही त्यांच्या स्वार्थात अडथळा आणतो. म्हणूनच कोणाचे मन जिंकण्याचा प्रयत्न करण्यापूर्वी सत्य काय आहे हे जाणून घ्या. मित्रांनो, एकेकाळी एकमेकांच्या पायातले काटे काढले जायचे, पण आता एकमेकांच्याच वाटेत काटे पसरवले जातात. आयुष्यात अशी काही माणसे असतात ज्यांची उणीव कोणीही पूर्ण करू शकत नाही. शत्रुत्वाने सुद्धा माणसाला तितका राग येत नाही जितका प्रेमामध्ये झालेल्या छळामुळे येतो. मित्रांनो, तुमच्याकडे जे काही आहे त्यात तुम्ही आनंदी आणि समाधानी असाल तर तुम्ही या जगातील सर्वात श्रीमंत व्यक्ती आहात. माणसाला त्याच्या चुकांची शिक्षा लगेच मिळत नाही, पण कालांतराने कधी ना कधी त्याला नक्कीच मिळते. जय जय रघुवीर समर्थ. तर प्रेमळ भक्तांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, तसंच ती घंटी देखील वाजवायला विसरू नका, जेणेकरून आपल्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. जय जय रघुवीर समर्थ.